अहिंसा परमो धर्मः. कशाला जीवहत्या करत आहात? हत्या हे फार मोठं पाप आहे. जीवो जीवस्य जीवनम. आपल्याला स्वतः सुखानं राहायचं आणि इतरांनाही सुखानं जगू द्यायचं आहे. जगा आणि जगू द्या, हाच अहिंसेचा मूलमंत्र आहे. अहिंसा तत्वाचं पालन करून तुम्ही मुक्त होऊ शकता, देवत्वाला पोहोचू शकता. आपण इतरांना वाचवलं पाहिजे, मुक्त केलं पाहिजे. जीवरक्षण हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्यातल्या दुर्गुणांना, वाईट प्रवृत्तींना टाकून देऊन आपण निर्वाण भूमीकडे जायला हवं. तेव्हाच करुणेनं, मैत्रीनं आपण आपलं जीवन सुखमय आणि आनंदी करू शकू. हे जग धम्मराज्य बनावे यासाठी मैत्री, करुणा आणि प्रेमाची आवश्यकता आहे.